हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ येणार आहे तुमच्याकडे, कारण जसं सांगितलं होतं की सानवीची वार्षिक परीक्षा चालू आहे आणि त्याच्यामुळे मी आहे ना शक्यतो व्हिडिओज बनवणं, ते एडिट करणं याच्यामध्ये टाइम वेस्ट न करता सानवीचं जे महत्त्वाचं आता वर्ष आहे आणि वार्षिक परीक्षेचं जे अभ्यास आहे महत्त्वाचा, त्याच्यामध्ये मी वेळ देण्याचा ठरवलं आणि ते गोष्ट माझ्यासाठी प्रायोरिटीची आहे. नेहमीच तिच्या परीक्षा आल्या ना की मी व्हिडिओचं काम थोडंसं बाजूला ठेवते आणि तिच्या परीक्षेवर कॉन्सन्ट्रेशन करते. म्हणजे अभ्यास ती करते मनाने, नाही असं नाही, पण तरी पण मी स्वतः तिचा अभ्यास घेत असते प्रत्येक वेळेला. तर चला म्हणलं आज आता थोडंसं पेपर कमी, म्हणजे 2-3च राहिलेले आहेत, तर आज संडे आहे, म्हणलं की काहीतरी स्पेशल करूयात आणि तुमच्याशी शेअर करूयात. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय आणि त्याच्यासाठी मस्त असा एक छान बेत तुमच्याशी शेअर करावा, कारण तो बेत सुद्धा मी आहे ना खूप दिवसांनी करतेय, ते म्हणजे चिकन बिर्याणी भरपूर दिवसांनी करतेय. तयारी करून ठेवली, दाखवते तुम्हाला मी काय काय तयारी केलेली आहे, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. त्याच्या पहिले आमची बाळं काय करते ते दाखवते तुम्हाला. सानवी जस्ट आत्ता उठलेली आहे आणि अगस्त्यचं चाललंय आपलं खेळणं, टीव्ही बघणं. Agastya hi, say hi hi. <laughs> Time बघू शकता, 8:30 वाजलेले आहे आणि एकीकडे नाश्त्याची तयारी चालू आहे आणि एकीकडे बिर्याणीची तयारी चालू आहे, कारण मला सकाळचं हे पटपट उरकून सानवीचा अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तर इथं बघू शकता तयारी केलेली आहे, काय काय तयारी केली मी ते तुम्हाला दाखवते. अजून chicken आणि बिर्याणी राईस आहे ना जाऊन आणायचं आहे मला मार्केटमध्ये, तर मी पटकन जाणार आहे, एक 10 मिनिटाचंच काम आहे, लगेच जाऊन येते. पण त्याच्यापूर्वी मसाले कुठले कुठले ना ह्या वेळेला ना मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने करणार आहे, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तर चला बघूयात आता काय काय मी तयारी केली आहे ते. तर सर्वात पहिलं तर जो बिर्याणीसाठी मसाला जो लागणार आहे ना तो वाटून घ्यायचा आणि त्याच्यासाठी आहे ना मी काय काय वापरलं बघू शकता. इथं तुम्ही कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे स्वच्छ धुवून असं, आणि कांदा आपला असं उभा चिरून नॉर्मली गुलाबी रंगावर भाजून घेतलेला आहे, थोडासा टोमॅटो घेतलेला आहे. तर हा जो मसाला आहे ना हा बारीक वाटून आपल्याला तयार ठेवायचा आहे आणि आलं लसूण पेस्ट सेपरेटली करायची आहे. शक्यतो मी आहे ना सालांसकट लसूण घेत असते, कारण सालांमध्ये सुद्धा सत्व असतं, तर आलं लसूण पेस्ट पण वेगळी बनवून घेणार आहे. आणि वरून टाकायला म्हणजे गार्निशिंगसाठी ऑफकोर्स थोडीशी कोथिंबीर, थोडी पुदिन्याची पानं आणि कांदा असं मस्त कडक करून घेतलेला आहे भजीसारखा. आणि त्याच्यामध्येच आहे ना तुम्ही बघू शकता काजूसुद्धा मी आहे ना फ्राय करून घेतलेले आहे.
थोडा कांदा आहे ना फ्राय होत आल्यानंतर आपण थोडे काजू टाकायचे त्याच कांद्यामध्ये आणि मग काजू छान असे फ्राय होतात. एकदमच कांद्यासोबत नाही टाकायचे काजू, नाही तर जळतात, थोडेसे नंतर टाकायचे. आणि दही रात्री लावून ठेवलं होतं मी, हे एवढं दही आहे बघा, एवढा डब्बा आहे हा, एवढं दही मी लावून ठेवलं होतं. तर दही तर पाहिजेलच बिर्याणीला. आणि दुसरी गोष्ट, मी एक फरक चेंज करत आहे, तो म्हणजे ना आता ह्या वेळेला ना मी हा चिकन बिर्याणी मिक्स मसाला घेतलेला आहे सुहानाचा. याच्यामध्ये ना सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे इन्क्लुडिंग जे केवडा केवडा वॉटर वगैरे बिर्याणीसाठी वापरलं जातं, एक स्पेसिफिक टच आणि ॲरोमा येतो, वास येतो, त्याला सुवास येतो, त्याच्यासाठी आहे ना बिर्याणीमध्ये केवडा वॉटर टाकलं जातं, तर ते सुद्धा अगदी याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये बिर्याणीची पूर्ण रेसिपी लिहिलेली आहे. ह्यांनी सांगितलेलं आहे की काही तुम्ही टाकायचं नाही, फक्त कांदा, पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, दही टाकायचे, बाकी काही मसाले वगैरे टाकायची गरज नाही. तर त्याच्यामुळे मी आता हे ह्या वेळेला ट्राय करणार आहे चिकन बिर्याणी मिक्स. नेहमी मी आहे ना नॉर्मल आपली जी बिर्याणी पावडर मसाला असतो ना एव्हरेस्टचा, तो वापरत असते. तर यावेळेला म्हटलं की चला ह्यानी काय फरक पडतोय ना टेस्टमध्ये, मला ते बघायचं आहे. तर चला अशी सगळी तयारी केलेली आहे. आता चिकन आणि राईस मी घेऊन येणार आहे. पुढची रेसिपी तुम्हाला थोड्या वेळाने शेअर करते. आता नाश्त्याचं तयारी करून घेते आणि जाऊन चिकन वगैरे घेऊन येते, कारण ते सुद्धा मॅरिनेट व्हायला हवं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पटापट चिकन शॉपमध्ये जाऊन मी मस्तपैकी फ्रेश असं चिकन घेऊन आले. घरी आल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतलं त्याला आणि इथं मॅरिनेट करायला घेतलेलं आहे. एकीकडे नाश्ता वगैरेची तयारी पण चालू होती माझी. नाश्ता प्रिपेअर करता करता इथेही दुपारच्या बिर्याणीची जेवणाची तयारी पण इथं करत होते मी. आणि त्याला मस्तपैकी आलं लसूण पेस्ट लावून घेतलेलं आहे. आणि जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं की ह्या वेळेला मी सुहानाचा जो रेडी मिक्स मसाला असतो बिर्याणीचा तो मी वापरणार आहे. तर जेव्हा मी फोडलं ना पाकिट तेव्हा इतकं मला मस्त वाटलं ना तो मसाला पाहून की म्हणजे त्याच्यामध्ये नाही का आपला सुकवलेला जो कांदा असतो फ्राय केलेला तो होता, त्याच्यानंतर वेगवेगळे खडे मसाले होते, गरम मसाले, आणि खूप छान असा ॲरोमा येत होता त्याचा. जसं आपण विकतची बिर्याणी घेऊन आल्या आल्या जसा घरभर त्याचा सुगंध पसरतो ना, अगदी सेम टू सेम तसंच मी पाकिट उघडलं उघडलं मस्त असा सगळा फ्लेवर घरामध्ये आहे ना मस्त पसरला होता. आणि तेव्हाच मी ओळखलं की येस, आपली बिर्याणी एकदम मस्त होणार आहे. तर हा जो मसाला आहे तो मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक कपभर दही याच्यामध्ये मी टाकलेलं आहे, जे मी रात्री लावून ठेवलं होतं, म्हणजे घरचंच दही आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी हे आंबट आहे दही. आणि जर आता ह्याच्यामध्ये ना माझ्या काही मैत्रिणी व्हेजसुद्धा आहेत, व्हेजिटेरियन आहेत, तर त्यांना जर व्हेज बिर्याणी करायची असेल तर ह्याच पद्धतीने तुम्हाला फॉलो करायचं आहे. फक्त चिकनच्या ऐवजी ज्या सगळ्या आपल्या मिक्स भाज्या आहेत त्या इथे तुम्हाला वापरायच्या आहेत.
जसं की फरसबी, फ्लॉवर, बटाटा आणि परत हिरवा मटार, अशा बऱ्याचशा ज्या भाज्या आहेत ना, ज्या व्हेज बिर्याणीमध्ये जातात, त्या तुम्ही ह्याच्यामध्ये वापर करू शकता. आणि अगदी याच पद्धतीने तुम्हाला व्हेज बिर्याणी करायची आहे. फक्त चिकनच्या ऐवजी तुम्हाला मिक्स सगळ्या भाज्या इथे वापरायच्या आहेत आणि अशाच पद्धतीने मॅरिनेट करायला ठेवायच्या आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी जो बिर्याणी राईस आणला होता ना, तो बरोबर 7 मिनटं असा एका पातेल्यामध्ये शिजवून ठेवलेला आहे.
A few moments later.
जसं आपण रेग्युलर भात पातेल्यामध्ये शिजवून घेतो, म्हणजे थोडंसं एक्स्ट्राचं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये आणि जो बिर्याणी तांदूळ आहे तो जवळजवळ अर्धा तास भिजायला ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग तो शिजवून घ्यायचा आहे 7 मिनटं. त्याच्याने काय होतं ना, मोकळा होतो तो तांदूळ भात जो आपला बिर्याणीचा करणार आहोत आपण. आता इथे मी ते शेअर नाही केलेलं आहे, कारण मी बिर्याणीचं जसं मी तुम्हाला सांगितलं याच्या अगोदर पण डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की बिर्याणीचा राईस कसा तयार करायचा. आणि त्याच पद्धतीने मी काय केलेलं आहे, बिर्याणीचा राईस वेगळा असा उकडून घेतलेला आहे, पाणी त्याच्यातलं पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आणि आता इथे मी एका वेगळ्या पातेल्यामध्ये बिर्याणी दम करायला घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी पहिलं तेलामध्ये आपण जो काही मसाला वाटून घेतला होता पहिला, पुदिना, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, हा जो वाटून घेतलेला मसाला आहे तो तेलामध्ये मस्तपैकी इथे फ्राय करून घेणार आहे मी, गोल्डन फ्राय करून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे जर तुम्हाला तिखट वगैरे टाकून घ्यायचं आहे आत्ताच तर इथे तुम्ही टाकून घेऊ शकता. पण मला आहे ना सानवीसाठी फिक्की बिर्याणी करायची होती, त्याच्यामुळे मी इथं अजून काही तिखट टाकलेलं नाही आहे. आता इथे डायरेक्टली मी जे मॅरिनेट केलेलं chicken आहे जवळजवळ अर्धा एक तास, त्याच्यापेक्षा पण जास्तच म्हणेल मी, कारण मी बऱ्याच उशिरा ही बिर्याणी करायला घेतली आमचे नाश्ते वगैरे झाल्यानंतर. तर त्याच्यामुळे कमीत कमी आहे ना तुम्ही अर्धा तास तरी हे जे chicken आहे हे मॅरिनेट करायला ठेवा, दही वगैरे लावून जे आपण मॅरिनेट केलं होतं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर जरा थोडंसं पाणी सुटेपर्यंत याच्यामध्ये ना छान असं हे chicken परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कारण चिकनमध्ये आहे ना आपण बऱ्याच वेळ असं शिजवल्यानंतर त्यांना असं पाणी सोडतं, तर त्या पद्धतीने आपल्याला जोपर्यंत थोडंसं ह्याला पाणी सुटत नाही तोपर्यंत मस्त असं chicken फ्राय करून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. आणि जे आपण तांदूळ शिजवून घेतलेले आहेत बिर्याणी राईस, त्याचं जे पाणी आहे ना येळून घेतलेलं ते टाकून नाही द्यायचं, ते पाणी आहे ना आपल्याला आता इथे वापरायचं आहे, कारण आपल्याला आता ना बिर्याणीचे लेअर लावायला जायचं आहे. पण बिर्याणीचे लेअर लावण्यापूर्वी अगदी कोरडा कोरडा मसाला ठेवायचा नाही आहे खाली, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ना पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून आपले हे मसाले ना खाली चिकटणार नाही आणि बिर्याणी पण आहे ना आपली पूर्ण अशी झाल्यानंतर कोरडी कोरडी लागणार नाही. तर त्याच्यासाठी आता तुम्ही इथं बघू शकता चिकनला थोडंसं पाणी वगैरे सुटलेलं आहे आणि सानवीसाठी मी काही फिक्के पीस जे आहेत ना ते काढून घेत आहे, मसाला पण काढून घेत आहे. आणि आता इथे मी ना लाल तिखट ॲड करणार आहे. तो जो सुहानाचा मसाला आहे ना त्याच्यामध्ये जास्त असं स्पायसीनेस नाही आहे, तो मीडियम फ्लेवरमध्ये आहे. पण आपण थोडंसं तिखट खाणारे आहोत, तर त्याच्यामुळे मग मी आहे ना थोडंसं याच्यामध्ये लाल तिखट पण ॲड केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तळलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतो, खूप छान फ्लेवर येतो. आणि तर इथं तुम्ही बघितलं की जे भाताचं येळून घेतलेलं जे पाणी आहे ना, ते मी इथे टाकलेलं आहे. आणि मला बिर्याणी तिखट हवी होती, जसं मी सांगितलं त्याच्याप्रमाणे मी याच्यामध्ये थोडंसं वरणं लाल तिखट ॲड केलेलं आहे. काही काही जण कलर पण वापरतात, फूड कलर, पण इथे मी वापरणार नाही आहे मसाल्यामध्ये. मी वरणं जे आपला राईस आहे ना त्याला मी फूड कलर वापरणार आहे. तर चला आता इथे बऱ्यापैकी छान असा मसाला तयार झालेला आहे आपला बिर्याणीचा आणि आता आपण लेअर लावायला घेऊयात. तर जसं तुम्ही बघितलं, चिकनवर मी मस्तपैकी एक भाताचा लेअर लावलेला आहे. त्याच्यावर मी छान असे कुरकुरीत तळलेले कांदे, त्याच्यानंतर काजू आणि कोथिंबीर, पुदिन्याची पानं अशी टाकून पुन्हा एकदा भाताचा लेअर लावलेला आहे आणि सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आपला जो फूड कलर असतो ना, याच्यामध्ये रेड आणि ग्रीन हे कलर टाकले तर खूप छान दिसतं. पिवळा पण कलर खूप छान दिसतो, पण माझ्याकडं आत्ता सध्या रेड आणि ग्रीन कलर होता. तर बघू शकता तुम्ही, तो छान असा पाण्यात कालवलेला आहे आणि भातावर मी इथे टाकलेला आहे. आणि आपल्याला जे पीठ असतं ना, जे आपण कणिक मळतो चपातीला, ते मळायचे आहे आणि ताटाला पूर्ण एका साईडला किनारीला आपल्या लावायची आहे, जेणेकरून आपली जी ह्याची जी वाफ आहे बिर्याणीची ती बाहेर येणार नाही आणि मस्तपैकी दम बिर्याणी अशी आपली तयार होणार आहे.
1 hour later.
तर ताटाला आहे ना मी आपलं जे पीठ आहे ते लावलं होतं, इथे तुम्हाला साईडला थोडं थोडं दिसत आहे, तर मी काढलं होतं ते. आणि त्याच्यानंतर आहे ना मध्ये अशी एक वाटी ठेवायची, त्याच्यामध्ये कोळसा छान असा गरम केलेला कोळसा जो आहे तो ठेवायचा आणि वरती तेल टाकायचं आणि घट्ट अशी ते झाकण लावून ठेवायचं. तर ते ना माझं व्हिडिओ शूट करायचं इथे मिस झालं, पण इथे तुम्ही बघू शकता एक 15 मिनटं तरी आहे ना तो जो धूर आहे कोळशाचा तो याच्यामध्ये ना मुरला पाहिजे. जास्त पण नाही धूर तो मुरून द्यायचा, नाहीतर मग कडू होऊ शकते बिर्याणी आपली. त्याच्यामुळे जास्त नाही मुरवायचं, एक 10-15 मिनटं ठेवायचं फक्त ते. आणि त्याच्यानंतर आपली गरमागरम दम बिर्याणी इथे तयार झालेली आहे. कोळशाचा फ्लेवर जो आहे ना तो तुम्ही नक्की याच्यामध्ये ॲड करा. जसं मी सांगितलं, पेटता जो निखारा आहे तो ठेवायचा वाटीमध्ये आणि वरनं तेल टाकायचं. जो धूर होतो ना तो कोंडून ठेवायचा, म्हणजे झाकण ठेवून याच्यामध्ये.
खूप एकदम वेगळाच जो ॲरोमा आहे ना याला लागतो आपल्या बिर्याणीला. आणि आता चला सर्विंगची वेळ झालेली आहे. बघू शकता तुम्ही काय भन्नाट बिर्याणी झालेली आहे. आणि तांदूळ बघू शकता तुम्ही, जो राईस आहे बिर्याणीचा किती मस्त मोकळा झालेला आहे. एक आणि एक जो भाताचा दाणा आहे तो अगदी मोठा मोठा असा छान फुललेला आहे आणि अख्खा अख्खा राहिलेला आहे, असे कुठेही तुकडे वगैरे झालेले नाही आहे. आणि मस्त गरमागरम बिर्याणी इथे तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे छान अशी गरमागरम बिर्याणी आपली तयार झालेली आहे. जवळजवळ 1-1.5 वाजलाय आणि भरपूर सारी कामं इन बिटवीन केली मी. आणि आता अजून सानवीचा अभ्यास बाकी आहे आणि छान अशी आता बिर्याणी खाणार आहे, जेवणार आहे मी आणि मग राहिलेली कामं करणार आहे. तर आजची बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. बिर्याणीचे व्हिडिओ मी बऱ्याच दाखवलेले आहे आणि आता हा अजून एक व्हिडिओ. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.